है, महिला ही है, कोई इनका देखभाल करने वाला नहीं है।
आई होणं ही सृष्टीची सर्वात सुंदर भावना असते, पण जेव्हा एखादी स्त्री हॉस्पिटलमध्ये एकही डॉक्टर नाही म्हणून हॉस्पिटलच्या दारातच बाळाला जन्म देते, तेव्हा आरोग्य व्यवस्था आणि आपण सारे अपयशी ठरतो. ही घटना आहे बलिया जिल्ह्यातील सोनबरसा येथील. एका गर्भवती महिलेला तिच्या नातेवाईकांनी तातडीने कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये आणलं, पण जिथं तिला सहकार्य, आधार आणि उपचार मिळायला हवा, तिथे तिला फक्त असंवेदनशीलता अनुभवायला मिळाली. रुग्णालयात पोहोचूनही 4 आरोग्य कर्मचाऱ्यांनी तिला मदत करण्याऐवजी पाठ फिरवली आणि या वागणुकीचा परिणाम असा झाला की होय, त्या फ्लोअरवरच वेदनांनी विव्हळत असताना तिने एका नव्या जीवाला जन्म दिला. ती महिला रुग्णालयाच्या जमिनीवरच बाळंत झाली. या घटनेची दखल घेतली गेली आहे, चौकशी झाली आणि 4 दोषी कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. CMO doctor Sanjay Kumar यांनी म्हटलं, ही घटना अत्यंत दुर्दैवी असून दोषींवर कडक कारवाई झाली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की अशी घटना पुन्हा घडू नये, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा.